गरम थेपले आणि पावस आणि च्या ह्या खा गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मोगाचो योगकार बरे सकाळ झाली असा आणि दिस दिसभरात किती जाता ते तुमका कळतले सो so, ब्लॉग शेवटपर्यंत पया या तांबडी कणगाचे कापां तर ही कणगा आता हा धुता आता ही कणगा धुता आणि ही पील करपाची हांगा हांवें जे तांबडी कणगा न्ही ती स्वच्छ धुल्या त्या माती असता तुम्ही जाय जाल्यार गरम उदकान दोरू शकता आणि नंतर हे आता पील अशेंच आणि असेच याचे जाल्यार तुम्ही एका सुद्धा आता मला सुद्धा तसेच दिसलेले दोन कणगा लागतली पूण ना एका कणगातूच माझे काम झाले हा मागीर हे असे दोन भाग केले आता हेचे दोन भाग असे करप आणि तुमका जाय तशी तुम्ही कापां चिरू शकता बरे हावे असे पहिली चिरले आणि न्ही नी माझ्याकडे मशीन असा मागीर कापा पाडली हंगा तुम्ही पळ शकता आमची कापां बऱ्यापैकी कापली गेलेली असा आता आव बर नी हत मीठ घालता त्याचबरोबर लाल तिखट घालपाचे म्हटल्या मिरसांग पिठो तुमच्या टेस्टनुसार घाला आणि हळदी पिठो घालप आणि सगळे नी एकजीव आता आता काय ना बारीक रवो घेऊ आणि त्याच्यात ही जे आम्ही मॅरिनेट केलेले जे कापा ती आता कोट करपाचे रव्यात आणि एका साईडी हा तव्यार तेल तापत दवलेले असा हा शकता आता एक एक काप आता याच्यात आम्ही सोडूया आणि हे दोन्ही बाजून आमकां खरपूस असे भाजून घेवपा जाय आता ही कापां तयार झाली असा एक एक काप हो या जाळयेचे घालता जेणेकरून जे एक्स्ट्रा ऑइल असा ते सकल पावतले कसे लागले बटाटा कापं नी ती तर आमची तयार रताळ्याची असाळ्याची म्हटल्या तांबडी कणगाची का कापां तुम्ही नक्की ट्राय करून बघा जेवणाक असं शीत आंबाड्याचे रायते तुमका आता सीजन सोपा सर आमाड्याचे रायते पोवप मिळतले माझ्या ताटात हे असा रताळ्याचे म्हटल्या तांबडी कणगाचे कापां आणि हे तुमका खबर असा थेपले आणि हे कॉर्न चाट असा ही जी हांव सिंपल बनयता सो येस हे जेवण हा एकटे खावपाना हंगा प्रिनेश सुद्धा असा तो ताका सुद्धा बरयतले सो येस या जेवपा मी रेडी झाली आन आम्हाला फोड्या वच असा आयज कारण प्रिनेशची फाल्याच्या स्कूल स्टार्ट जातली आणि स्कूल ड्रेस आणि शूज बी घेऊचे आता लागून आता आम्ही फोड्या चलली येस सो असं दिसता ड्रेस फायनली घातलो आणि पावसाक लागून चो बरो असा ड्रेस म्हटल्या फोड्या आम्हाला चोड करून शूट करपा मेळपाना कारण तुई तुमकां खबर आसा नी कशें आसता ते कोण अलाव करना लागून हांव घरा येऊन तुमकां दाखयता कितें घेतले ते आणि मदलो प्रवास आसता येत नाही बाबड्यांना रकडो रागार जाता य यो देतला य हंगा प्रिनेशाची शॉपिंग झाली आणि आता घरा चालली आज आम्ही प्रिनेशाचीच शॉपिंग कर Uh, फाल्यां स्कूल आसल्या कारणान म्हागेलें सुद्दां काम आशिल्लें पूण कितें जालें uh, इतली गर्दी आशिल्ली न्ही म्हाका जोतें घेवपाचें आशिल्लें पूण इतली गर्दी पळोवन हांवें चिंतलें नॅक्स्ट टायमूच घेवया म्हणून आनी आतां आमी घरा चल्लीं आनी तुमकां दाखयता की कितें कितें घेतलें तें अपाउली पाउसेता वह परेड़ पाउसेता चितलेले बरे आकपर में लाइटूच केलेया तर आमी फाणे सुन केरे केरे अल्लेटे ते तुमका दाख़ी तर सर्वात पईली ये ना प्रिनेशी कंपस बॉक्स असा असे इथं लिहू शकतो सो येस नेक्स्ट ही बॉटल असा म्हणजे अशी घेतली आम्ही ही आम्हाला घरा येऊन कळली की अशी असा म्हणून सो आता त्या मात टम लागतो शाळेत लागून व्हडली घेतली हो त्याचा टिफिन बॉक्स असा जो तुम्ही लास्टच्या ब्लॉगात पहिलाच हे त्याचे शूज जे आता पावसाळी लागतात ते घेतले आम्ही आणि त्याचा स्कूलचं ड्रेस जो आता फाल्या पयतलीच का शाळेत का so, yes. आता काही फाल्या काही घेऊ न पण एक बुक घेतले सोयी ही प्रिनेशाची बॅग असा जे आता भरतले आणि गर्मी इतकी असा नी भायल्यान किती सांगू आता हा भरता त्याची बॅग आणि हावे हळले जे हा सद्दा माझी काम हाडटा हे सिल्वर फॉईल आणि मला एक ते मिळकूच ना सो अशी आशिल्ली आमची शॉपिंग आयची ऑलरेडी अर्धी जयशान काल बेळगाव गेल्लो त्यांना त्याणेन हाडली बॅग आणि थोडे किती आशिले ते आम्ही हाले बसून सो येस स्कूल स्टार्ट आणि खरंच बरे दिसतं स्कूल स्टार्ट झाले ते थोडा वेळ आमच्या घरात आराम असतो आमका सामकी मस्ती करता आता जपान मस्ती तिथली सो ही असा प्रिनेशाची बॅग जी आता हांव भरून दवरतले आणि सगळो पसारो जो आता हांव ववरतले सो अशी आमची आजची शॉपिंग आणि काल बॅग बीग जयेशान हाडलेली तेका लागून तितले काय ना मात थोडे किंवा आशिले ते हाडले आम्ही आणि स्कूल असा प्रिनेशाची त्यामुळे मातशी तयारी करपा जाय फाल्यां पासून मातसो एक्स्ट्रा म्हणजे फाल्यां तो बेगीन सुट्टलो पण ह्याच्यानंतर आठ ते एक वाजेपर्यंत शाळा ती जरा मोठी बाटली घेतली पततले ह्याची बाट म्हणजे उदक कितले पिता तो गरमी असा so, yes. नी त्या लागून सो येस आणि बरे दिसता स्कूल सुरू जातली आणि आमका पेरंट्स आराम मिळतलो स्कूल सुरू झाल्यामुळे भरगी म्हटलं खेळपाकूच असता असतानी आणि आता अभ्यास करपटले आणि दोन महिन्याच्या आरामानंतर स्कूल डेजमध्ये हॅप्पी हॅप्पी जे न्यू बॅग न्यू शूज घालून वता न्यू कपडे बी त्यांना असे बरे दिसता सो <coughs> सो प्रिग्नेशाक पळून माझे म्हटले स्कुलाचे असे दीस याद आई की असे आम्ही सुद्धा वताली म्हणून न्यू न्यू कपडे आमचे पप्पा घेतालो आमक सो येस सो मित्रांनो बरीच रात जली असा आणि जेवली बी आणि फाल्या प्रिनेशाची स्कूल असल्या कारण हांव बेगीन निधता आई आणि ब्लॉग हांगाच एंड करता आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो आईची रेसिपी तुमकां कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करूं गुड नायट